नमस्कार, बार्शी टाइमच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत ते हाच बार्शी कुर्डवाडी रोड जो बायपास आहे त्या ठिकाणी आहोत. हा आहे तो उपळाई रोडचा चौक आहे जो बायपासचा, जो काल दोन दिवसाखाली जो अपघात झालता फोटोग्राफर प्रदीप ठोंगे यांचा या ठिकाणी अपघात झालता आणि आपण आता त्याच ठिकाणी आहोत. खरं तर या ठिकाणी यायचं कारण असं आहे की हा जो रोड आहे तो एकदम वाहतुकीला जो धावता रोड आपण ज्याप्रमाणे म्हणतो त्या प्रमाणात हा रोड आहे आणि याची जी रचना आपण बघतोय तर हा बार्शीकडून या ठिकाणी येणारा रोड आहे आणि ही जी गाडी चालली ही आता झाली ती कुर्डवाडीच्या दिशेने आणि इकडून जातो तो लातूरच्या दिशेने. आपण यात पाहिलं तर ह्या रोडची रचना बघा की इथून एवढा ह्या उपळाई ठोंगे जायला एवढा उतार आहे आणि गावाकडे येताना एवढा चढ आहे की जी वाहनं जी आहेत ती खरं तर या बाजूने आलेली कुठल्याही प्रकारे या ठिकाणी दिसत नाहीयेत. हे हा जो गावाकडनं येणारा रोड आपण पाहतो इथं एवढा चढ आहे की जर आपण या ठिकाणी आलो तर गाडी थांबणं खरं तर अशक्य आहे चढावर आणि त्यामुळे वाहन या ठिकाणी कुठल्याही या झुडपामुळे दिसत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचं या ठिकाणी खरं तर दुर्लक्ष एवढं पाहायला मिळेल की आणखीन किती अपघातात जीव गेल्यानंतर खरं तर या ठिकाणी कुठली स्पीड ब्रेकरची ही मागणी वारंवार ग्रामस्थांतर्फे झालेली आहे, पण कुठलीही योजना या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी केलेली नाहीये. बघा, इथवर आल्यावर आपल्याला ही वाहनं खरे तर दिसतात आणि याच ठिकाणी अनेक अपघात या उपळाई रोडला जे झालेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर या गावातून अनेक जण बार्शीकडे जात असतात, त्यात विद्यार्थी आहेत, काही उद्योगाला झालेले असतील, बरेचसे गावकरी या ठिकाणी ये जा करतात, रात्र रात्रभर असेल. पण जो अपघात झाला प्रदीप ठोंगेंचा हा या ठिकाणी झालता आणि त्यालाही कुठेतरी हा रस्ता आणि सार्वजनिक विभाग खरं तर जबाबदार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. कारण ह्या रस्त्याची रचना आपण पाहतोय एवढा उतार या ठिकाणी आहे की जर या गावाकडनं आले तर कुठल्याही वळणावर या ठिकाणी आलेलं वाहन आपल्याला दिसत नाहीये. ही वाढलेली झाडी आणि हा जो रस्ता आहे आणि वारंवार गावकऱ्यांनी या ठिकाणी गतिरोधकची या ठिकाणी मागणी केली, ती स्पीड ब्रेकरची ती अद्यापही झाली नाही. नेमकं सार्वजनिक बांधकाम विभाग बार्शीचा आहे ते नेमकं काय करता असा प्रश्न खरं तर संतप्त नागरिकातून यातून विचारला जात आहे. एकतर दुतर्फा असलेल्या रस्त्याची पूर्णपणे जी चुकीची त्या ठिकाणी जो रस्ता आहे, जो उतार या ठिकाणी केलेला आहे तोही ह्या अपघाताला खरं तर कारण ठरत आहे. जो बार्शीकडून येणारा असेल किंवा या ठिकाणी उपळाई ठोंगेकडून बार्शीकडे जाणारा असेल.
आणि इथून काही अंतरावरच काही दिवसापूर्वी जर आपण पाहिलं तर एक डंपर आणि ट्रॅक्टरचाही अपघात झाला. त्या अपघातातही बरेच जण जखमी झाले आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी परत हा उपळाई ठोंगेचे जे फोटोग्राफर आहेत प्रदीप ठोंगे त्यांचा अपघात या ठिकाणी झाला, त्यात त्यांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. नेमकं आणखीन किती जीव गेल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला या ठिकाणी जाग येणार आहे आणि ते या ठिकाणी गतिरोधक किंवा स्पीड ब्रेकर बसवणार आहे असा प्रश्न आता खरं तर जनतेतनं विचारला जातोय. वाढलेली झाडी पण आपण पाहतोय. मी आता सध्या थोडं खाली जातो आणि त्या ठिकाणी दाखवतो की तुम्हाला की जर एखादा उपळाई रोडवरनं जर येत असेल तर कुठलेही एक नियोजन शून्य कारभार या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा या ठिकाणी पाहायला मिळतो. हे बघा, मी आता इथवर आहे, रस्ता पूर्ण आहे, एवढा मोठा चढ आहे तरीही पलीकडून आलेली गाडी आपल्याला दिसत नाहीये या झुडपांमुळे. त्यामुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने दोन्ही साईडला या ठिकाणी गतिरोधक ची आवश्यकता या ठिकाणी आहे. आणि आता सार्वजनिक बांधकाम याकडे कधी लक्ष देणार हीच आता खरं तर जनतेतनं प्रश्न निर्माण होतोय. हा उतार पाहू शकतो आपण, ह्या बार्शी साईडच्या बाजूने गावाकडे जाताना आपल्याला दिसतोय आणि हा बार्शीतून येणारा रोड आहे. यांना आता तरी सार्वजनिक विभागाला खरे तर जाग येईल का हाच प्रश्न आता उद्भवलेला आहे. बार्शी शहर आणि तालुक्यातील अधिक माहितीसाठी पाहत राहा Barshi Times. धन्यवाद.